सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी तालुक्यातील मालवे गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. गावातील दीप्ती दिनकर पाटील यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून न्यायाधीशपदी निवड झाली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या दिवाणी न्यायाधीश आणि प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पदाच्या परीक्षेत राधानगरी तालुक्यातील मालवे इथल्या दीप्ती दिनकर पाटील यांनी घवघवीत यश संपादन केलंय. या परीक्षेच्या माध्यमातून दीप्ती पाटील यांची न्यायाधीशपदी निवड झाली आहे. उज्ज्वल यश मिळवणाऱ्या दीप्ती यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, माजी आमदार के पी पाटील, बिद्री साखर कारखान्याचे उपाध्यक्ष मनोज फराकटे, संचालक फिरोज खान पाटील, आर के मोरे यांच्यासह विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी यांच्याकडून दीप्तीवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
सुरुवातीपासूनच मी न्यायाधीश होण्याचं ध्येय मनाशी बाळगलं होतं आणि त्यासाठी मी अभ्यास सुरू केला होता. दोन हजार एकवीसमध्ये याच परीक्षेमध्ये मला एक मार्क कमी मिळाल्याने मी मेरिट आउट झाले होते, पण खचून न जाता मी पुन्हा अभ्यास सुरू केला आणि दोन हजार बावीसमध्ये मी हे यश अ, मिळवलं आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मी इतकंच सांगू इच्छिते की अपयशानं खचून न जाता अभ्यासातलं सातत्य, जिद्द, चिकाटी याने आपण आपले यश मिळवू शकतो. ही परीक्षा देत असताना मला माझ्या आई, बाबा आणि माझा भाऊ यांचं खूप सहाय्य झालं. त्यांनी मला मेंटली खूप सपोर्ट केला आणि अ, अभ्यास करताना माझे मैत्रिणी असतील किंवा माझे अ, वकील लोक असतील, माझ्यासोबत जे काम करतात, त्यांनी मला खूप सहाय्य केलं. त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे.
दीप्ती यांचं प्राथमिक शिक्षण मालवे इथं तर माध्यमिक शिक्षण कागलच्या जवाहर नवोदय विद्यालयात झालंय. कायद्याचं शिक्षण त्यांनी शहाजी लॉ कॉलेजमधून पूर्ण केलंय.